नवा तांदूळ साधारणपणे डिसेंबर एंड डिसेंबर जानेवारी फर्स्ट वीक सेकंड वीकला येतो यावर्षी तांदूळ बरोबर आलाय परंतु नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे भाव भरपूर वाढलेले आहेत दरवर्षीप्रमाणे यावर्षी कमीत कमी समजा ना की आठ ते दहा रुपये किलोला वाढलेला आहे तांदूळ मागच्या वर्षी जो तांदूळ समजा पन्नास बावनच्या होता साठ रुपयाच्या आसपास भाव आहे त्याचा त्यामुळं ह्या वर्षी तांदळाची जरा आवक कमी आहे की पीक कमी आहे ना ते नाही सांगू शकत पण माल शंभर टक्के मार्केटमध्ये भाव वाढलेला आहे तांदळांचा प्रत्येक तांदूळ हा आ, मतलब परिमाल पासून तर सगळीच वस्तू वाढलेली आहे दरवर्षीपेक्षा भरपूर काही प्रमाणात तांदूळ वाढलेला आहे आणि त्याचा परिणाम मार्केटवरती होतो होतोच आहे कस्टमर सांभाळणं कस्टमर विश्वास ठेवत नाही एवढा भाव वाढला तर व्यापाऱ्यांवरती विश्वास कस्टमर ठेवत नाही कस्टमरला एकच वाटते की मागच्या वर्षी आपण बावन्न पन्नास ला तांदूळ घेतलेला ना साठ बासठ ला घ्यावं लागतंय म्हणजे व्यापाऱ्यांचीच व्यापारीच कमवतात ते काय असं त्यांना वाटतं पण हे चुकीच आहे एका एक दृष्टीने तांदूळ इकडे मार्केट वाढलेली असते आणि मार्केट वाढलेली असल्यामुळे व्यापारी काय करू शकत नाही त्याला व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय त्याच्यामध्ये कस्टमर कमी होत चाललाय आणि सगळ्याच गोष्टींनी तसा विचार केला तर जनरली भरपूर काय मार्केटवरती त्याचा परिणाम होतो आणि कस्टमरवर परिणाम होतो कस्टमरला आता दहा रुपये किलोला जास्त द्यायला म्हणजे भरपूर काही तकलीफच काम आहे मुश्किल काम होतं ते कोलम तांदूळामध्ये सात ते आठ रुपये दहा रुपये पर्यंत वाढ इतर वर्षी दरवर्षीपेक्षा नक्कीच जास्त आहे सात ते आठ रुपये तर नक्कीच जास्त आहे किलो हा ओव्हरऑल सगळं तसा विचार केला तर भरपूर काही वाढलेला आहे मागच्या वर्षीपेक्षा आणि इतर म्हणजे दरवर्षी जे तांदूळ असतो पन्नास बावन्न अठ्ठेचाळीस पन्नासचा जो भाव असतो तो आज ह्या वर्षी लगभग अठ्ठावन्न साठ पर्यंत गेलाय सत्तावन्न अठ्ठावन्न साठ पर्यंत गेलाय त्यामुळे त्याचा परिणाम मार्केटवरती होतो गरीब म्हणजे परिणाम पब्लिकवर होतो आणि महागाई शंभर टक्के त्याच्यामध्ये त्याचा परिणाम जाणून लगेच माहिती पडतो त्या गोष्टी सॉरी गिरायक गिरायक मार्केट मध्ये आहे पण गिरायक आता फिरत झालं ना गिरायकचा विश्वास बसत नाही जुने गिरायक असतात ते पण विश्वास करत नाही की हे नाही हे व्यापाऱ्यांच्या जास्त आपल्या गुण घेतात की काय फिरून तर त्याला माहीत पडतात जनरली काय त्या लोकांना कि नक्कीच तांदूळचा भाव वाढलेला आहे बाजारभाव आता काय सांगू शकत नाही मला नाही वाटत की ह्या वर्षी पूर्ण वर्षभर तांदूळचा भाव कमी राहील म्हणून कारण आता नवीन तांदूळ आल्यावर लगेच व्यापाऱ्यांना माहीत पडत किंवा अंदाजे किती वाढायला पाहिजे दोन रुपये तीन रुपये दर महिना दोन महिन्यात वाढ होते परंतु आताच स्टार्टला जर तांदूळ नवीन एवढा वाढलेला आहे तर तोच तांदूळ वर्षभर पुरवायचा म्हणजे त्याचा सगळा जनरली विचार केला तर शंभर टक्के तांदळाचे भाव वाढलेलेच असतात पूर्ण वर्षभर मला नाही वाटत की नवीन तांदूळ येईपर्यंत पुढच्या वर्षी पीक कसं आहे तर त्याच्यावरती डिपेंड आहे त्याच्यावरती अवलंबून आहे आता काही सांगू शकत नाही पण तांदळाचे ना भाव हे खूप वाढलेले असतात प्रचंड प्रमाणात आणि अजून वाढलेले तुम्हाला दिसतील प्ले देविदास कुलकर्णी ए पी एम मार्केट